नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. तर मंडळी, आज तो दिवस उजाडला आहे ज्याची आपण आज आतुरतेने वाट बघत होतो, तो म्हणजे आज आमच्या नाटकाचा दिवस. एवढे दोन तीन महिने मी रिहर्सल करून आज तो दिवस उजाडला आहे. आता बघायला गेलं तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. आम्ही रेडी झालेलो आहोत आमच्या रिहर्सलसाठी सकाळ सकाळच्या, आणि आम्हाला साहित्य संघ मंदिर या नाट्यगृहामध्ये आता सकाळ सकाळी पो पोहोचायचं आहे. तर पाहूया आपला पुढचा प्रवास. आता आपला मित्र इथे आलेला आहे, त्याला आपण भेटूया. तर आपला मित्र आलेला आहे. ए वासाडे, इकडे बघ, हा बघा, काय वाटतं तुला आजच्या शोबद्दल?
अरे काय आग लावून टाकू आज.
बरोबर ना?
मग
विषय हाड आहे. हे आपले दुसरे मित्र पाहू शकता, हे बघा, खूप प्रेमळ आहे. चला बाय बाय, पुढे भेटूया. नमस्कार मंडळी, आता आपण आपल्या नाट्यगृहाच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि ही आपली सर्व कंपनी इथे आपलेच बॅनर बघतायत. कसे वाटतंय? अरे बोला तरी,
नमस्कार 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 नमस्कार.
काय वाटतंय आज आपल्या तीन तीन महिन्यांच्या रिहर्सलच्या प्रवासानंतर आज आपला खरा रंगभूमीवर आज आपण उतरणार आहोत, काय वाटतं तुम्हाला?
एकदम छान.
तुम्हीच बोलताय ना? हां, तुम्ही बोला. हे आपले लेखक, कसं वाटतंय आज तुमचा शो?
हा, नमस्कार. खूप छान वाटतंय. आज आमचं एक मोठं स्वप्न प- पाहिलेलं सगळं पूर्ण होतंय. अ, खूप खुश आहोत आणि आज स- सर्व नवतरुण क- कलाकारांना घेऊन आम्ही आज मोठ्या अ, प्रयोगाचं आयोजन केलंय. तुम्ही सर्वांनी नक्की बघा आणि ह्या नाटकाला सर्व सर्वांनी उपस्थित दाखवा. धन्यवाद.
सकाळ सकाळची सगळ्यांची उपस्थिती आहे. हे काय होतं? अरे अरे अरे, बस बस बस, जास्त होतंय. आणि ही आमची राधा कुठे गेली? ते
हा, हॅशटॅग राधा.
हॅशटॅग काय? हा, बघायला नक्की या बरं का. म्हणजे आपली मैफिल इथे सकाळ सकाळी जमा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपले गायक आहेत, आपले खास मित्र, पाहू शकता. आणि दुसरे
करतात आहे
हे आपले धडरेचे कार्यकर्ते आताच उपस्थित झाले. कसं वाटतंय?
मस्त मजा वाटते.
मजा वाटते. हा, मजा तर येणारच. आणि ते पाहू शकतात आपले चला हवा येऊ द्याचे फेमस श्री anant thik सर.
मग काय तर ठरवा काय.
ओ ओ बाबूदा, आणि आपलं कोकणी माणूस बाबूदा, कसं वाटतंय?
नमस्कार.
आणि हे आमचे पाहू शकता तुम्ही anant thik सर. सर
आता काय झालं ह, सातच्या टायमाला आलेला आहे ह, अजून काय ज- उ- उगाडलेला नाही आहे. अं, थांबलेलं आहे, बसलेलं आहे, झोपलेलं आहे. बघूया आता काय, पण नाटक माझं जोरदार होणार आहे, तर टायमात या. चालेल, चला.
हा, ता सरांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेलाच आहे. आणि हे आपले प्रोजेक्ट डी चे कार्यकर्ते, कसं वाटतंय? हे नेहमी झोपलेले असतात, पण आज चक्क सकाळ सकाळी उठून आलेले आहेत. त्यांचं तर पुन्हा मनापासून अभिमा अभिनंदन करायला लागेल. तर आता पुढे भेटूया पुढच्या वेळेस.
अगं बाई, अरे काय बाजूला कर, गणपती बघायचा आहे मला. मग मग अरे पहिला घेऊन घेऊयाचं असतं. मग पहिला आशीर्वाद. अरे ता- तात्याने हाक मारली, तात्या कुठे गेले? ओ तात्या, हा बघा माई घेऊन मी तयारच नाही.
आणि रांडच्या गावठी गायक आहे मग सोनू निगम आणि हिमेश नाही आहे. गेले तर भाषाला आवाज तो, तर आपण हा मुलाला जे पण घेतो.
तात्याने बघा हा, अशी
हे एक ऐका, यावेळी मावशी मीच आहे आणि माझा गाणा मीच म्हणणार आहे. जर मध्ये येऊन तू गाण्याची वाट लावली तर तुझी मी चांगलीच वाट लावी ना, आधीच सांगताय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. ला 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 ला.
अरे खापरा गबस, जरा तयार तरी होऊ दे इथं, तुझा लाला काढते काय?
अरे मेला मा ना मग.
मामा, मी तुला सोडणार
कसा वाटला आमचा naman? हा? तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काय आमच्याकडून चुकला मागला असेल तर सर्वांनी मोठ्या मनाने आम्हाला माफ करा. हा, पण ही लाईव्ह रेसल होती, पण ही रेसल आपल्या वाणीत नेलं का कसा नमान गाजतंय का? हा, पण या ना naman गायला चला आणि किती आता हो भावानो, प्रेक्षकांचा आशीर्वाद द्या.
धन्यवाद रसिको. महाप्रदर्शन आयोजित या शुभारंभ प्रयोगाला आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल महाप्रोडक्शन तर्फे आपणा सर्व रसिक मायबाप प्रेक्षक मान्यवर यांचे महाप्रोडक्शन तर्फे मनस्वी आभार. धन्यवाद. असंच सहकार्य आम्हाला आगामी प्रयोगासाठी लाभेल हीच एक माफक अपेक्षा. धन्यवाद.